नाही.
पण जेव्हा जेव्हा शरद पवारांची चर्चा येते त्यावेळेला आशिष शेलार मृदू स्वरामध्ये बोलू लागतात, असं का होतं? आणि आशिष शेलार आशिष शेलार बऱ्याचदा शरद पवारांशी जुळवून घेताना दिसतात.
हा आपला समज असेल, मला वाटतं हा आपला समज असेल किंवा माझ्या विरोधकांचा प्रचार असेल.
नाही, पण दिसताना तसंच दिसतं, कारण ज्या वेळेला शरद
माझा चष्मा लावला तर तसं दिसणार नाही.
अच्छा, तुमच्या चष्म्यातून काय दिसेल जेव्हा तुम्ही शरद पवारांकडे बघाल तेव्हा?
कट्टर स्वयंसेवक,
म्हणजे तुम्ही स्वयंसेवक आणि पवार विरोधक म्हणून
कट्टर स्वयंसेवकाची तीच भूमिका, ती माझी भूमिका.
इथे ज्या वेळेला आपण कार्यकर्त्याच्या चष्म्यातूनही एकदा शरद पवारांकडे बघतो आणि आशिष शेलारांकडे पाहतो तेव्हा असं दिसतं कार्यकर्ता पवारांच्या विरोधात लढत असतो, आशिष शेलार शरद पवारांच्या सोबत असतात.
अशी असंख्य उदाहरणं त्या एम सी ए इलेक्शनमध्येच आम्ही विरोधात लढलो, म्हणून कदाचित जय महाराष्ट्राकडे स्क्रिप्ट उशीर आली असेल. या एम सी एच्या निवडणुकीमध्येच पवार गट आणि शेलार गट विरोधात लढला.
म्हणजे एम सी ए पुरतं तुमचं नातं आहे का त्या पलीकडे पण तुम्ही पवारांच्या सोबत असता नसता?
जे स्वयंसेवक कार्यकर्त्याचं आपल्या पक्षावरचं कट्टरतापण आहे तेच माझं आहे.
मग एम सी एच्या निवडणुकीत नक्की काय होतं की तिथे तुम्ही सगळे लोक एकाच वेळेला एका व्यासपीठावर दिसता?
कदाचित आताच्या प्रश्नावरती मी सांगितलं ते पुन्हा रिपीट करतो, आम्ही वेगवेगळे लढलो.
बरोबर आहे, पण ज्या वेळेला निवडणुका आटोपतात आणि क्रिकेट म्हणून एखादा विषय येतो तेव्हा तुम्ही सर्व मंडळी एका व्यासपीठावर दिसता.
एम सी ए मुळात राजकीय पक्ष नाही आणि पुन्हा मी रिपीट करेन, एम सी एचे इलेक्शन पवार गट आणि शेलार गट वेगळा लढला.
नाही, मग जर एम सी एत राजकीय पक्ष नसतील तर शेलार आणि पवार राजकीय व्यक्ती म्हणून एकमेकांच्या विरोधात लढले हे म्हणायचं कसं काय म्हणायचं?
जो तुम्ही अर्थ लावाल तो.